आजच्या काळामध्ये जेवढा मताधिक्य दिले त्याच्यापेक्षा एक तरी मत यावेळी जास्त पडणार आहे याचा मला आत्मविश्वास आहे आबासाहेबांनी तुम्हाला आणि तुमच्या तीन तीन चार चार पिढ्यांना आताच्या तळ फोडासारखं जपलंय आपलं दैवत आज हयात नाही तुमच्या अडीअडचणी कितीही प्रश्न गंभीर असले तरी ते आबासाहेबांनी चांगल्या पद्धतीने सोडवले तुमच्या अन्याय होऊ दिला नाही तुम्हाला कायम न्याय दिलेला आहे बघ आबासाहेब हयात नाहीत आणि हयात नसताना तुमच्या सर्वांवरती एक नैतिक जबाबदारी आलेली आहे आपलं बॅलेट मशीनवरचं चार नंबरचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख त्याच्यासमोरचं चिन्ह आहे शिट्टी हे नाव या गावातल्या वाडी वस्तीवरच्या प्रत्येक घरोघरी पोचवून त्या घरातल्या माता भगिनींना वेळणाऱ्या मंडळींना समजावून सांगण्याची जबाबदारी तुमच्यावरती आहे कमीत कमी तीन ते चार वेळा प्रत्येक घरात जाऊन समजावून सांगितलं पाहिजे तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या सहकार्याने हा का तालुका निष्ठावंतांचा तालुका आहे म्हणून एक आदर्श या महाराष्ट्राला घालून दिलेला आहे आणि ते सर्व श्रेय तुमच्या सर्वा निष्ठावंत कार्यकर्त्यांना जात आणि ती निष्ठा राखण्यासाठी आपण ही निवडणूक लढणार आहे स्वाभिमानी विचार शिव फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार टिकला पाहिजे त्याच्यासाठी आपण ही निवडणूक लढतोय दादा त्यांच्या भाषणामध्ये सांगतील पण आपल्या गावावरती मागच्या पाच वर्षात काय अन्याय झालाय किती निधी आला वेळेत पाणी आलं की नाही इतकी जाळीम आहेत शेती उद्ध्वस्त झाली तरी सुद्धा या दोघांनी मिळून एक साध शब्द आपल्या मुखातून काढला नाही शेतकऱ्यांना अडीअडचणीमध्ये कधीही धावून आले नाही आणि मग अन्यष्ट करी बळीराजाला भविष्य काळात चांगलं काम मिळालं पाहिजे शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे वेळेत शेतीला पाणी मिळालं पाहिजे दुधाला भाव मिळाला पाहिजे याच्यासाठी आपण हे निवडणूक लढतोय इथे तरुण सहकारी आहेत आज ही तालुक्यातल्या बागा उद्ध्वस्त झाले असताना ही तरुण सहकारी या गावरवाडी आणि आसपासच्या भागामध्ये कोळ्यासारख्या काही भागांमध्ये चांगल्या पद्धतीच्या डाळिंबा पीक येत आहेत निश्चितपणे भविष्य काळामध्ये या भागात जस जिल्ह्याला संशोधन केंद्र झाले त्या संशोधन केंद्रात संशोधन केंद्रा केंद्रा होत नाही पण भविष्य काळात या तालुक्यात चांगल्या पद्धतीने डाळी पिकलं पाहिजे आणि त्याच्यावरती संशोधन होणं गरजेचं नाही याच्यासाठी आपण निवडणूक लढणार आहे आज आबासाहेब हयात नाही वरून आबासाहेब बघत असतील की ज्या गावावरती स्वर्गीय आबासाहेबांचं गाव म्हणून काय आणि माझ्या निधनानंतर या गावातले कार्यकर्ते मतदार शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवारांच्या पाठीमाग किती खंबीरपणे उभे राहते स्वर्गीय स्वर्गातून बघत या गावात विरोधकांच्या गाड्या येत नव्हत्या आणि ती येऊ न देणे किंवा येऊ देणे हा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे मला काही गरज वाटत नाही सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन आबासाहेबांनी काम केले आणि भविष्य काळात सुद्धा आपण अक्षय आहेत निश्चितपणे भविष्य काळामध्ये या गावात राजकारण करत असताना तुम्हाला विश्वासात घेऊन राजकारण केलं जाईल दे। एवढा तुम्हाला शब्द देतो बरच काही बोलण्यासारखं आहे वेळ मला आम्हाला कमी पडतोय